विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देऊन शब्दाचा जादूगार शब्दसम्राट स्वर्गीय रत्नाकर गाताडी सर यांना अर्पण केली श्रद्धांजली. जे पेराल ते उगवेल हाच सृष्टीचा नियम आहे आणि ज्या गोष्टींचा तुम्ही विचार कराल त्याची सकारात्मक ऊर्जा संचारून ते कार्य पूर्णत्वास होऊन जाईल. जगात अनेक जण फक्त जगायला येतात, परंतु काही जण जे आहेत ते जगणं जगून आपली छाप ही काही वेळेतच दुसऱ्यावर सोडून जात असतात. यापैकीच उरण तालुक्यामधील कोपरोली गावचे सुपुत्र, उत्तम निवेदक, गायक, गीतकार, आदर्श शिक्षक अशा विविध गुणांनी संपन्न असलेले स्वर्गीय रत्नाकर गाताडी यांना 11 वर्षांपूर्वी देवाज्ञा झाली होती. मागील 11 वर्षांपासून त्यांचे शिष्य निवास गावंड हे त्यांचे शिष्य सुयश क्लासेसतर्फे 1 जानेवारी या दिवशी वेगवेगळे सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत गुरुला श्रद्धांजली देत आहेत. याही वर्षी त्यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वच्छ भारत सुंदर भारत या विषयावर वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये रायगड जिल्हा परिषद शाळा आवरे जानकीबाई जनार्दन ठाकूर व रामचंद्र म्हात्रे विद्यालय आवरे या विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेत 20 विद्यार्थी होते. प्रथम उपासना विनोद गावंड, द्वितीय सृष्टी मच्छिंद्र कडू व तृतीय श्रेया कुंदन गावंड या विद्यार्थिनींनी मिळवले. सहभागी विद्यार्थ्यांना 1 ते 12 विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन गौरवण्यात आले. ट्रॉफी, पदक व प्रशस्तीपत्र असे स्वरूप होते. तसेच गावातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्याचा 50 शैक्षणिक पॅड व 50 पट्टी असे साहित्य देण्यात आले. कार्यक्रम यात आवरे येथील SSC February 2025च्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा व शैक्षणिक साहित्य देण्यात आले. तसेच आवरे गावातील शिवभक्त व शिवमंदिराचे पुजारी, ज्यांनी गेली 18 वर्ष या शिवमंदिराची नितांत सेवा केली, श्री धर्मा बेमट्या गावंड यांचा समस्त मान्यवरांच्या हस्ते मायेची उबदार शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. 1 जानेवारी 2025 रोजी ठेवला होता. स्वर्गीय रत्नाकर गाताडी हे उत्तम निवेदक होते, त्याची मुळे सदर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवास गावंड सर यांनी केले, तर स्पर्धेचे परीक्षण श्री ज्ञानेश्वर गावंड सर यांनी केले. तर आलेल्या मान्यवरांपैकी प्राध्यापक प्रशांत सर यांनी 10वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत उद्बोधन केले. त्याचप्रमाणे रनिता ठाकूर यांनीही आत्ताच्या युगात बाह्य स्वच्छतेबरोबरच आंतरिक स्वच्छतेचे मेसेज विद्यार्थ्यांना दिला. सदर कार्यक्रमासाठी ज्ञानेश्वर गावंड sir, professor Prashant Mhatre sir, Yadav sir, पालक प्रतिनिधी संदीप म्हात्रे, विनोद गावंड, सुनील ठाकूर, प्रमोद म्हात्रे, प्रेम म्हात्रे, शंकर पाटील, वामन पाटील, राकेश पाटील, शुभम गावंड हे मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे, विद्यार्थ्यांचे तसेच पालकवर्गाचे आभार व्यक्त करून निवास गावंड सरांनी कार्यक्रमाची सांगता केली आहे. तर सदर श्रद्धांजलीपर कार्यक्रम अशाही पद्धतीने होऊ शकतो आणि शिष्य गुरुला श्रद्धांजली गुरुमधील असणाऱ्या गुणांवर स्पर्धा घेऊन साजरी करू शकतो, असा एक मेसेज समाजाला मिळाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.